नाशिक लोकसभा मतदारसंघातून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती कम्प्युटर ही निशाणी घेऊन उमेदवारी करत आहेत भगूर येथील रेणुका देवी मातेचे दर्शन घेऊन स्वातंत्र्यवीर सावरकर यांना वंदन करून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांनी आज हजारो भक्तांच्या उपस्थितीत रॅली काढली नाशिक लोकसभा दोन हजार चोवीसच्या च्या निमित्ताने आज आम्ही पावन झालेलो आहोत कारण आज आम्ही वीर सावरकरांच्या भूमीमध्ये येऊन त्यांना अभिवादन करून आज खरी आमची प्रचाराला सुरुवात झालेली आहे कारण आपल्याला माहिती आहे की वीर सावरकरांचं राष्ट्रासाठी देशासाठी खूप मोठं योगदान आहे स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांची आज ओळख आहे ब्रिटिश राजवटीमध्ये मदत द्यावे स्वातंत्र्याच्या निमित्ताने त्यांनी खूप देशाला आपलं योगदान दिलेलं आहे हिंदवी हिंदुत्व काय असावं किंवा हिंदुत्व म्हणजे काय हे आपण वीर सावरकरांकडून शिकलं पाहिजे कारण की सध्याचं हिंदुत्व आहे हे वेगवेगळे हिंदुत्व आहे ज्यावेळेस आपल्याला हिंदुत्वाची गरज पडते त्यावेळेस आपण हिंदुत्वाची कास धरतो आणि ज्यावेळेस आपल्या हिंदुत्वाची गरज नसेल त्यावेळेस आपण हिंदुत्व सोडतो परंतु आपल्याला वीर सावरकरांनी एक एक अशी शक्ती दिलेली चैतन्य इन मॅन ते प्रत्येकामध्ये विवेक असतो विवेकाची शक्ती असते आणि तीच हिंदुत्वाच्या माध्यमातून आपल्याला सावरकरांनी दिली आणि आपण आज सावरकरांच्याच मार्गावर त्यांचे पाय म्हणून चालवत आहोत नक्कीच मी नाशिककर कर मथुरा एकच विनंती करतो की आपल्या राष्ट्राच्या हितासाठी आपण होतो की देश आणि धर्म किंवा राष्ट्राच्या हितासाठी किंवा आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या हितासाठी जोही उमेदवार सुशिक्षित असेल असेल सु, सु, निस्वार्थ चेहरा असेल तो निवडून निवडावा आणि नाशिकच्या माध्यमातून लोकसभेमध्ये पाठवावा ही सर्व नाशिककरण मतला भगिनींना मी विनंती करतो तसंच मी सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज माझा अनुक्रमांक अठ्ठावीस असून माझी चिन्ह ही कॉम्प्युटर आहे तर सर्व नाशिक विनंती करतो की आपण मला प्रचंड मतरेकांनी विजय करावा आणि आपलं जे काही निशाणे आहे कॉम्प्युटर या बोवर चिन्हावर आपण बटन दाबून प्रचंड मतरेकांनी विजय करावा कारण आपण सध्याची परिस्थिती बघतोय कायदा सुव्यस्था पूर्णपणे ढासळलेला आहे त्या कायदा सुव्यस्थेवर कोणी बोलायला तयार नाही किंवा आपण म्हणू की कायदा सुव्यवस्था न बोलण्याचं कारण का असेल कारण की त्यांचेच हात त्याच्यामध्ये असतील म्हणून ते बोलत नसतील कारण आपण नाशिकचा इतिहास बघितला आपली देवभूमी कुंभभूमी ओळख आहे आणि त्या नाशिकला आता सध्या वेगा दिशायला नेण्याचं काम प्रत्येक जे काही आपण म्हणतो ना धनशक्ती असेल किंवा विघट विघटित शक्ती असेल त्यांच्या माध्यमातून नाशिकला एक वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचं काम करत आहे कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेला आहे आपण म्हणतो की आता जसं तुम्ही मला विचारलं की अंमली पदार्थांचं तर नक्कीच आमच्या अजेंड्यामध्ये ते आहे की अंमली पदार्थ म्हणजे आपण म्हणतो की सध्या नाशिकला एम डी ड्रगचं कॅपिटल म्हणून ओळख झालेली आहे तर ती नक्की ओळख धुवून काढण्यासाठी आम्ही पुढे येत आहोत आणि आपल्याला माहिती असेल की ही ओळख कोण धुऊ शकते तर त्यामध्ये ज्याचा कोणाचाही संबंध नाही किंवा निस्वार्थ चेहरा असेल आणि समाजातल्या सर्वांगीण घटकासाठी काम करणारा चेहरा असेल तोच हे करू शकतोय तर नक्कीच आमच्या माध्यमातून ते होणार आहे कारण आपल्याला माहिती आहे देवभूमी असताना तरुण तरुणींच्या शाळा असेल महाविद्यालय असेल तिथे सर्रासपणे ड्रग्जची विक्री होते आणि आज जे काही तरुण तरुणी आहे आज हे व्यसनाच्या आहारी जाऊन त्यांचं जीवन हे बर्बाद होत आहे तर नक्कीच आपल्याला त्यासाठी प्रयत्न करता येईल रोजगार आरोग्य शिक्षण महिला सक्षमीकरण शेतकरी बांधवांसाठी वीज पुरवठा तीर्थक्षेत्रांचा विकास गरीब आणि आदिवासी समाजाला कुपोषण मुक्त करण्याचा ध्यास भ्रष्टाचार मुक्त कारभारावर रेल्वे मार्गासाठी विशेष प्रयत्न नवीन उद्योगांना लागणाऱ्या परवानग्या एक तासात मिळणार रस्त्यांचे पर्यटन स्थळांचा विकास आणि रोजगार निर्मिती अशा अनेक विकासाचा अभ्यास पूर्ण वचननामा महंत सिद्धेश्वरानंद यांनी दिला आहे एक बाजूला तरुणाई नशेच्या आहारी जात आहे हे सर्व बंद होणे ही काळाची गरज आहे लोकसभेत जाण्याची संधी महंत सिद्धेश्वरानंद यांना दिल्यास नाशिकचा विकास होणार असल्याची चर्चा नाशिकमधील मतदारसंघांमध्ये सुरू आहे